आई बाबा आहेत, त्यांच्या मुखी घास देऊन आपण आज आनंद उत्सव साजरा करणार आहोत आणि त्याच्यासाठी आपण सगळे जमलो आहोत. तर माझ्या सगळ्या परिवाराकडून, माझ्याकडून, माझ्या पत्नीकडून आणि माझ्या सगळ्या जेवढ्या संघटना आहेत त्या सगळ्यांकडून आम्ही आमच्या या सुमेध लेकराला खूप सारे आशीर्वाद देतो आणि टाळ्या वाजवून सगळ्यांनी कौतुक करूया. आणि
मेहनत करून आज तो चांगल्या ठिकाणी जॉबलाही लागलाय. त्यामुळे हे माझा आनंद नाहीये, हा माझ्या परिवाराचा आनंद आहे. हा माझा आनंद नाही, हे जे आहेत ना माझा सगळा परिवार आहे, माझी आई आहे, हे त्यांचं आहे, जे नातेवाईक आहे हे त्यांच्या परिवाराचं हे सुख आहे. हा त्या एका व्यक्ती एका अहिरे परिवाराचा नाहीये, तर हा आमचा परिवार आहे आणि आम्ही परिवाराला घेऊनच चालवतो. 20 वर्षापासून या परिवाराला घेऊन चाललोय आणि आनंद परिवारामध्ये आहे, एकटेपणामध्ये नाही.
दुर्बलांचा अनाथांचा रे रवींद्रनाथ तू, नशिबी ज्यांच्या एकटे पण त्या दिनांची साथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू. वेदना सारावया जखमेवरी होशी मलम, पाझराया प्रेम करुणा सज्ज रे तुझे कलम, पांगळ्याचा पाय होशी निखुट्यांचा हात तू, नशिबी ज्यांच्या एकटे पण त्या दिनांची साथ तू, त्या दिनांची साथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू, रे रवींद्रनाथ तू. नाही ज्यांचे जगी कोण पुत्र त्यांचा जाहला सूर्यपुत्र परी जगी बेनाम तू राहिला. बुद्धाच्या नयनामधील प्रज्ञा करुणा पात तू. नशिबी ज्यांच्या एकटी पण त्या दिनांची साथ तू, त्या दिनांची साथ तू. रे रवींद्रनाथ.
दोन्ही साईडला द्यायचं, एक एक असं असं एक एक दोन्हीकडे. हे म्हणजे
24, 25, 26, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 36,
हातात द्या, हातात.
39, 40,
इकडून तुम्ही, हां, तिकडे द्या तुम्ही, हा तुम्ही द्या.